नमस्कार मित्र, मी योगेश कर्डीले, भारत ट्रेलतर्फे तुमचं या पॉडकास्टवरती स्वागत असो. गोष्ट अशी आहे की हा आपला पहिलाच पॉडकास्ट आहे आणि भारत ट्रेलमार्फत आम्ही तुमच्यासमोर भारताविषयी वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येणार आहोत आणि या गोष्टी घेऊन येताना आम्ही तुमच्यासमोर अशी व्यक्तिमत्व आणणार आहोत ज्यांची ओळख करून देणार आहोत. ते उत्कृष्ट स्टोरी टेलर आहेत आणि आज आपल्या पहिल्या एपिसोडमध्ये आपल्यासमोर आहेत प्राचार्य नंदकुमार येवले सर. येवले सर यांचा शैक्षणिक अनुभव तर आहे, त्याच्याशिवाय सरांना इतिहासात अतिशय रस आहे, त्यांचा त्याच्यावरती गाढा अभ्यास आहे आणि आजचा जो विषय ज्याच्याविषयी ती चर्चा आयोजित केली आहे तो विषय तुम्हा आम्हा सर्वांच्या अतिशय जवळचा विषय आहे. त्या विषयावर सरांनी पुस्तक लिहिलं आहे. त्या पुस्तकाविषयी आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्या पुस्तकाचं नाव आहे बलुचिस्तानचे मराठा एक शोकांतिका. तर मराठा इतिहासाविषयी सर्वांनाच आपुलकी आहे, आपल्यालाच नव्हे तर भारताला त्याविषयी खूप इंटरेस्ट आहे. परंतु मराठ्यांच्या इतिहासामध्ये सोनेरी पानं जशी भरपूर आहेत तशी काही जागा आहेत ज्या जागा अंधाराने भरलेल्या आहेत, ज्या जागांविषयी बहुतांश लोकांना माहिती नाही किंवा लोक बोलणं पसंत करत नाही. परंतु ह्या सर्व विषयांना कधीतरी कोणीतरी ॲड्रेस करायला पाहिजे, तर ते सरांनी या कादंबरीच्याद्वारे ॲड्रेस केलेलं आहे. बलुचिस्तानचे मराठा याविषयी सरांनी जो अभ्यास केला तर साहजिक आहे कुठलाही विषय कादंबरी जर करायची असेल, एखादा निबंध लिहायचा असेल तरी आपल्याला अभ्यास करावा लागतो, माहिती गोळा करावी लागते, रिसर्च हा चौफेर असावा लागतो. मग असा विषय निवडणं की ज्याविषयी माहिती कमी आहे आणि अशा देशात आपली लोकं आहेत की जिथे तुम्ही जाऊ शकत नाही, जिथे कॉन्फ्लिक्ट चालू आहे, मग त्या विषयाची माहिती गोळा करणं, अनंत अडचणीतून जाणं आणि मग एक कादंबरी प्रकाशित करणं निश्चितच सोपं नाही. तर सर, मला तुम्हाला हा प्रश्न विचारू वाटतो की एखाद्या विषयाला वाहून घ्यायचं, पुस्तक जर बाहेर काढायचं असेल तर काही वर्ष तर यात निश्चित गेली असणार. मग काही वर्ष आपल्या आयुष्यातली एखाद्या विषयाला द्यायची ज्या विषयाबद्दल लोकांना माहितीच नाही आहे, ज्याविषयी जास्त उत्सुकता देखील नाही आहे, कदाचित उदासीनता म्हणू शकतो माहीत नसल्यामुळे, मग अशा विषयाला आपली काही वर्ष देणं, अभ्यास करणं, मटेरियल नसतानाही ते गोळा करण्याचा प्रयत्न करणं, हा अट्टहास का?
अगदी बरोबर विचारलं तुम्ही. तुम्ही सांगा, मराठी माणूस म्हणलं ना की पानिपत ही त्याच्या हृदयावरील झालेली एक जखम आहे.
अगदी बरोबर.
महाराष्ट्रातला प्रत्येक लहान मुलगा सुद्धा पानिपत हे वाचतोच. पानिपतचं युद्ध, पानिपत कसं झालं, काय झालं, ही सगळी कारणमीमांसा ही त्याला इतिहासामध्ये असतेच. असा कोणताही विद्यार्थी नाही की ज्याला पानिपत चॅप्टर माहीत नाही. परंतु पानिपत युद्ध झाल्यानंतर पुढे काय, पुढे नंतर काय झालं याची कुणाला जाणीव नसते. मी एक विद्यार्थी शाळेत जात असताना मी म्हणतो की पानिपत युद्ध झालं, पण पुढे काय झालं आपल्याला आपल्याला काहीच कळत नाही. तर मला आता मध्यंतरी एका व्यक्तीने असं एक कात्रण पाठवलं होतं की बलुचिस्तानमध्ये मराठा माणसं आहेत आणि त्यांना बुगती मराठा म्हणतात, हे अब्दालीने युद्धकैदी नेल्यापैकी लोक आहेत. माझी उत्सुकता त्याला चाळवली गेली. म्हणलं अरे पानिपतच्या युद्धामध्ये अब्दालीने युद्धकैदी म्हणून मराठ्यांना नेलं होतं, तेच हे कदाचित असतील.
बरोबर,
आणि मग मी त्यांच्यावर माहिती मिळवली, अनेक गोष्टी मिळाली, मला कळालं की हेच ते युद्धकैदी आहेत. मग त्या अनुषंगाने मी अनेक माहिती मिळवली. ती माहिती एकतर इंटरनेटवर फार कमी उपलब्ध आहे.
अगदी खरं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे अब्दालीने युद्धकैदी नेले कबूल आहे, पण ते कोण होते, काय झालं याची काही काही नोंद नाही. त्याचं कारण हे जे पकडले गेलेले युद्धकैदी आहेत ना, हे तृतीय चतुर्थ फळीतील सरदार होते, छोटे छोटे, पंच हजारी, दोन हजारी, तीन हजार सरदार. युद्धा पानिपतचं युद्ध झालं चौदा जानेवारी सतराशे एकसष्ट. दुपारनंतरच आपल्या मराठीतील बिनीच्या सरदारांना कळालं की ह्या युद्धाचं आपण हरणार आहोत. पण मोठमोठ्या सरदारांनी पाय काढता घेतला. पण युद्ध चालू होतं संध्याकाळपर्यंत. लढणारे मंडळी साधी शिलेदार, साधे साधे सैनिक होते की ज्यांना फार फार मोठं नाव नव्हतं, त्यांच्या मागं फार मोठी पार्श्वभूमी नव्हती, तेच लढत राहिले. आणि जेव्हा युद्ध हारले मराठा, भाऊ पडले पानिपतच्या लढाईत, त्यानंतर त्यांनी कत्तल केली अमानुषपणे अब्दालीने, आणि ही कत्तल बराच वेळ चालली होती.
हो
त्यानंतरचे त्यांच्याबरोबर भाऊंच्या बरोबर जी मंडळी गेली होती ते काय सगळे सैनिक नव्हते, काही कलाकार होते, काही सुतार होते, सोनार होते, अशा अनेक मंडळी होती. काही व्यापार करता आली होती, काही तीर्थाटन करण्यासाठी आली होती. ही सगळी मंडळी त्यापैकी जवळजवळ बेचाळीस हजार युद्धकैदी अब्दालीने पकडले.
सर, इथे एक प्रश्न विचारू वाटतो मला, तुम्हाला आणि तुम्हाला देखील, की महत्वाचे सरदार लोक निघून गेले, त्यांना कळालं की आपला पाडाव होणार आहे.
हां हां
मग जी उरली, जी लोक लढली, त्यातली बरीचशी मेली आणि काही वाचले. मग जे लोक माहीत आहे पराभव होणार आहे तरी देखील थांबले, त्यातले काही मेले, पण जे उरले ते युद्धकैदी बनले, त्यांच्यासोबत इतर बनले.
हां
मग ही लोक आपल्या इतिहासात खरंच महत्वाची नाहीत का? मग यांच्याविषयी आपल्याला आस्था असायला नको का?
अगदी बरोबर आहे. हां
जरी त्यांची श्रेणी कमी असेल, जरी त्यांना तेवढं महत्त्व नसेल, परंतु त्यांच्यामुळेच इतिहास घडलेला आहे.
बरोबर.
मग ज्यांनी हा इतिहास घडवला, एवढी सगळी लोकं, यातली बरीचशी लोकं जेव्हा बलुचिस्तानात जातात आणि आपण त्यांना विसरून जातो, म्हणजे हे थोडंसं म्हणजे पचायला जरा जड वाटतं की आपण कसं काय लोकांना विसरू शकतो.
मनाला हे होतं. बरोबर.
काय झालं सर का, ह्यांना जेव्हा या युद्ध कैद्यांना पकडलं, हे सामान्य माणसं होती, त्यांचं सगळं द्रव्य लुटून घेतलं आणि अक्षरशः तुम्हाला खोटं वाटेल, यांना गाडा गाड्यांना घोड्यांना बांधून यांना असं नेलं. तर एके वेळी अशी अवस्था आली की त्यांना ना खायला अन्न नव्हायचं. तर ह्यांना दिवसभरात एखादी भाकरी रोटी द्यायची किंवा वरणाचं पाणी द्यायचं, मरू द्यायचं नाही म्हणून त्यांना अन्न दिलं जायचं.
ओके.
इतकी वाईट अवस्था या लोकांची होती. काय अंगावचे कपडे फाटले. जेव्हा ते अफगाणिस्तानमध्ये बलुचिस्तानला पोहोचल्यानंतर अक्षरशः वस्त्राचे चिंध्या आल्या त्या. तर कित्येक स्त्रियांच्या डोक्याला तेल नव्हतं. काय त्या तर काही स्त्रिया जाताना लु इथं आपल्या साड्या लुगडे नेसले ते तिकडं कोणीतरी दिलेले कपडे, तिथं मुक्काम झाला तिथं एखादा हिंदू गरीब एखादा व्यापारी असायचा, त्यांना कळायचं अरे हिंदू लोक आहेत, तर ते त्यांना कपडे लत्ते द्यायचे. तर असे कपडे लत्ते त्यांनी घातलेले होते. अशा लोक, अशा अवस्था त्यांची इतकी वाईट अवस्था होती तर अक्षरशः हाडा सापळा होता. आणि ह्यातले काही जे सरदार म्हणजे मंडळी होते, लढणार लढवय्ये होते, त्यातले अब्दालीला माहीत होतं की एक असे सरदार आहेत काही, भले ते मोठे प्रसिद्ध नाहीत पण ते मोठे लढवय्ये आहेत, यांचा उपयोग आपल्याला होईल म्हणून त्यांना थोडंसं वेगळं काढलं त्यातून.
बरोबर.
त्यांना जेवण वगैरे बऱ्यापैकी द्यायचे, का ते तलवारबाजी तलवार चालवणं माहीत होतं त्यांना, लढणं माहीत होतं. पण हे जे सामान्य माणसं होती की जे बिगर सैनिक होते त्यांचे मात्र फार हाल झाले, फार हाल झाले. आणि जेव्हा ह्यांना अब्दाली घेऊन गेला तर तो जाताना वाटेत गुजरानवाला नावाचं शहर आहे, ते हल्ली पाकिस्तानमध्ये.
हो.
त्या गुजरानवाला शहरामध्ये शिखांनी मात्र यांच्यावर हल्ला केला, या अब्दालीच्या या सैन्यांवर, आणि वीस हजार सैन्यांची मुक्तता केली. सैन्याच्या नाही, हां बोला.
सर सर सॉरी, इथे मला तुम्हाला इंटरप्ट करू वाटतं की शिखांचा आपल्या इतिहासात, भारताच्या इतिहासात आणि मराठ्यांच्या सोबत म्हणजे शिखांनी जे आपल्याला मदत केली ती निश्चितपणे आपण लक्षात ठेवायला हवी.
अवश्य अवश्य ठेवलं पाहिजे. त्याच्या रोहिले, बुंदेले, जाट हे मराठ्यांच्या विरुद्ध होते. शीख आहेत ना हे मराठ्यांच्या बाजून नव्हते पण विरुद्धही नव्हते, ते तटस्थ राहिले होते.
बरोबर.
पानिपतच्या युद्धामध्ये तटस्थ राहिले होते. आणि शिखांचं आणि मुस्लिमांचं हे हाडवैर पहिल्यापासून होतं.
बरोबर.
शीख हे मूळचे हिंदूच, त्यामुळे त्यांनी काय केलं, ह्या हिंदूंना मदत केली.
सर, मी असंही ऐकलंय की ज्यावेळेस पानिपतचं युद्ध झालं, शीख आपल्या बाजूने नव्हते, तटस्थ होते, परंतु तरी देखील त्यांनी मदत केली. याला कुठेतरी असं तर कारण आहे ना की ज्यावेळेस सदाशिवराव भाऊंनी म्हटलं होतं, अब्दालीने जेव्हा त्यांना पंजाब मागितला होता, तो म्हटला होता मी सोडून जातो भारत, परंतु तुम्ही आम्हाला पंजाब द्या, आणि त्यांनी ते कबूल केलं नाही. ते म्हटले पंजाब काय तुम्हाला मिळणार नाही, हा भारताचाच भाग आहे. तर कुठेतरी आपलाही त्यांच्याविषयी भावनेत ओलावा असेल, त्यामुळे त्यांच्याही मनात आपल्याविषयी कदाचित चांगली भावना निश्चितच असेल.
हां निश्चित. एक तुम्हाला मी सांगू इच्छितो की अठराव्या शतकात मराठ्यांचं जे नाव होतं भारतामध्ये, प्रचंड मोठं नाव होतं, दहशत होती मराठ्यांची प्रचंड मोठी. पानिपतच्या युद्धात मराठे हारणार नाहीत असं अनेकांना वाटत होतं आणि खुद्द मराठ्यांनाही वाटत होतं आपण हारणार नाही, पण घडलं वेगळं. पण जरी मराठे हारले पण मराठ्यांनी जी जबरदस्त तिथं हे दिला, तडाखा दिला होता ना अब्दाली, त्या जेव्हा युद्धच राहिलं पहिल्याच फटक्यात दहा हजार सैन्य मारले अब्दालीचं, तो स्वतः हादरला. त्याला शेवटपर्यंत आपण युद्ध जिंकू असं वाटतच नव्हतं. इव्हन युद्ध जिंकल्यानंतर सुद्धा त्याचा विश्वास असला नाही. तो म्हणला, त्याला सांगितलं सरदार आपण जहापना आपण युद्ध जिंकलोय, तरी त्याला विश्वास पटत नव्हता. तो म्हणला नाही, ही जमाते ना फार विचित्र आहे, केव्हा येऊन आपल्याला खलास करतील, मारतील, तुम्ही हे राहू नका, काय निष्काळजी राहू नका.
बरोबर, हो,
एवढा मराठ्यांचा दरारा होता. इव्हन पंजाबमध्ये शिखांना सुद्धा माहीत होतं की फार लढवई जमात आहे, त्यामुळे ते त्यांना आपल्याबद्दल एक आदर होता, एक प्रकारचा लढवई जमात.
बरोबर आहे.
हां
कारण शीख, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे, कारण शीख देखील एक लढवय्या जमात आहे आणि एक योद्धा दुसऱ्या योद्ध्याची कदर करतो.
हां हां
कदाचित ते मित्र असतील नसतील किंवा कदाचित विरोधात उभे राहतील, पण एक खरा योद्धा दुसऱ्याची नेहमीच कदर करत आला. सर, मला एक प्रश्न असा पडतो की हे जे चाळीस हजार युद्धकैदी होते त्यातले जवळपास निम्मे युद्धकैदी शिखांनी सोडवले. शिखांनी सोडवले मग ते राजस्थान, हरियाणा, त्यानंतर पंजाब या वेगवेगळ्या भागात सेटल झाले. ते आजही स्वतःला मराठा म्हणवतात, त्यांना अभिमान आहे, ते आपल्याशी जोडले पण गेलेले आहेत टचमध्ये, आणि सोशल मीडियामुळे तर खूप मोठा फरक पडला आहे. परंतु जे उरलेले जे होते निम्मे, साधारणतः वीस हजार युद्धकैदी, त्याच्यामध्ये काही सरदार होते, काही नॉर्मल लोकही होते. सर्वांना कलेक्टिव्हली लोक मराठा म्हणतात. महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला बाहेर मराठा म्हणून संबोधतात. तर हे सर्व जे मराठा होते, वीस एक हजार मराठा, हे ज्यावेळेस बलुचिस्तानला गेले, तुम्ही सांगितलं त्यांना त्रास झाला, हे जेव्हा तिकडे गेले तर पंजाबपर्यंतचा परिसर आपल्याला माहिती आहे, परंतु बलुचिस्तान नेमका कसा आहे, कारण ही लोक तिथं गेल्यावर त्यांनी काय फेस केलं असेल, म्हणजे भाषा असेल, निसर्ग असेल, धर्म असेल, तर याविषयी सरांच्या पुस्तकातनं सविस्तररित्या वर्णन आलेलंच आहे.
हा बरोबर.
ते निश्चितपणे तुम्ही पुस्तक घेऊन वाचा. सरांकडनं मला थोडंसं जाणून घ्यायचंय की बलुचिस्तान नेमका कसा आहे.
आता आत्ता सध्या उर्वरित जो म्हणजे जो पंजाब आहे भारतामध्ये, त्यात जवळजवळ चव्वेचाळीस टक्के पंजाब आपल्याकडे, छप्पन टक्के प तो पाकिस्तानमध्ये गेला आहे.
हम्म. बरोबर.
एवढा मोठा प्रदेश. मग ह्या अब्दालीने काय केलं, पंजाबमधून रावी नदी पार करून असा खाली परत वळता घालून मुलतान, मुलतानहून डेरा बुगती तिथं आला आणि तिथं मग ती नदी रावी नदीवर पार करून ते सुलेमान माउंटन रेंजेस जे आहेत पाकिस्तान तिथं गेला आणि तिथं मग तुम्हाला ते बलुचिस्तान सुरू होतो.
हो.
तिथे राजा कलात होता, कलात. या कलात राजाचा आणि अब्दालीचा करार झाला होता.
हम्म.
तर तो काय म्हणला की कलाताने त्याला सांगितलं की मी तुम्हाला निश्चित मदत करेल या युद्धात, पण मला माझा मोबदला मिळाला पाहिजे. तर अब्दालीने त्याला दोन कोटी रुपये देण्याचं मान्य केलं होतं त्या काळात.
त्या काळात.
त्या काळात दोन कोटी रुपये द्यायचे, हा भरपूर आहे.
त्याची व्हॅल्यू आज भरपूर असेल.
तर हे दिल्यानंतर झालं, अब्दाली जरी युद्ध जिंकला ना, त्याला इतका जबरदस्त मार बसला की तो एवढा आर्थिक त्याला काही फायदा झालाच नाही, बिलकुल झाला नाही.
आणि ही बाजू बहुतांश लोकांना माहीत नाही की युद्ध जिंकणं म्हणजे युद्धाचा निर्णय आपल्या बाजूने लागणं आणि खरोखर युद्ध जिंकणं त्यातून फायदा होणं यात खूप मोठा फरक आहे.
हां हां हं. जिंकणं.
म्हणजे मराठे युद्ध जरी हारले तरी आपण आपल्या जमिनी क्लेम केल्या, आपली जमीन आपल्याकडेच होती, आपल्या बऱ्याचशा लोकांनी तिथे रक्त सांडलं तरी देखील भारत आपलाच राहिला.
हं. हं.
परंतु अब्दाली जरी जिंकला तरी दुर्दैवाने तो मागे जाताना खास विशेष काही घेऊन गेला नाही.
हं. बरोबर.
तर तुम्हाला तर सॉरी इंटरप्ट केलं, प्लीज कंटिन्यू सर.
काय हरकत नाही. आता अब्दाली गेला तर तिथं जाताना अब्दालीला त्या बलुचिस्तानच्या कलात राज्याच्या मार्गाने जायचं होतं. कलाताने त्यांना अडवलं इथं राजा, आणि ते म्हणले की आम्हाला आमचे दोन कोटी रुपये देणार होते ते द्या. तर अब्दाली म्हणलं माझ्याकडे द्यायलाच मला पैसाच नाही आहे, काय करू मी, पैसाच नाही. युद्ध जिंकलं पण मला इतका जबरदस्त मार बसला आहे की मी ह्या यातून मी उठू शकेल असं वाटत नाही. तर ते म्हणले ते आम्हाला माहीत नाही, आम्हाला आमचे पैसे द्यायचे आणि पुढे जायचं. मग त्यांनी आपल्याजवळ जे बावीस हजार जे युद्ध कैदी होते ते त्यांना गुलाम म्हणून देऊन टाकले. हे सगळे मराठा लोक होते, त्यांना त्यांनी गुलाम म्हणून दिले. अक्षरशः ते लोक आहेत ना अब्दालीच्या पाय पडत सामान्य लोक, आम्हाला इथं सोडू नका, कारण ते सगळं वाळवंटी प्रदेश, इथं काही पिकत नाही, ओसाड भाग, वाळवंटी नाही पण ओसाड भाग होता. पण अब्दालीकडचा पर्यायच नव्हता. त्या सगळ्या सरदारांनी तिथं सोडलं त्या लोकांना आणि अब्दाली पुढे निघून गेला. आता ह्या लोकांनी तर सोडल्यानंतर त्यांना पुढे प्रश्न आहे, हा भाग त्यांनी कधी बघितला नाही, सगळा ओसाळा वाळवंट, वाळवंट नाही पण ओसाड भाग होता. तर त्यामुळे पुढे प्रश्न पडला काय करायचं. मग राजा कलातने यांना सगळ्यांना उभं केलं. तर त्यांना हे मंडळी आपल्याला पुढे त्रासदायक ठरू नयेत, कारण कलातलाही माहिती आहे की लढवई मंडळी आहेत, अतिशय जम आपल्या दरारा होता ते. मग त्यांनी काय केलं, एकत्र येऊ नये म्हणून त्यांच्याकडे जिरगे असायचे. जिरगा म्हणजे काबिला, एक प्रकारचा ग्रुप.
बरोबर, हां,
त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळ्या जिरग्यामध्ये त्यांना असं त्यांची विभागणी केली आणि प्रत्येक जिरग्याचा एक सरदार असायचा.
हो,
माहिती आहे, हे सरदार तो स्वतंत्र असायचा आपल्या कामात. फक्त जर युद्ध घडलं तर तो राजाला कलातला मदत करायचा, बाकी त्याचा व्यवहार आपला वेगळा असायचा. आणि या जिरग्या जिरग्यांमध्ये पण भांडणं असायची आपापसात.
जशी आपल्याकडे पण वतनदारांमध्ये वगैरे भांडणं होतं.
हां, ते ह्यांना असं केलं आणि मग ते जिरग्यामध्ये गेल्यानंतर काय झालं, ही मंडळी निघून गेल्या तर मग आता ह्या यांना प्रश्न पडला की काय करायचं. तर सुरुवातीला सरदारांनी काय केलं, जिरग्यांच्या प्रमुखांनी ह्या लोकांना गुलामाची कामं दिली, एक कसली पडेल सडेल ती कामं करायची. पण नंतर कळालं की ह्या लोकांना शेती येते, कारण त्या जिरग्यांचं कसं होतं, आपापसात लढाई करणे, चोऱ्या माऱ्या करणे, लुटमार करणे हे जास्त होतं. पण ह्यांनी काय केलं, त्या जेवढा पाऊस पडतो या पावसात ह्या लोकांनी बाजरीसारखी पिकं घेतली. गुलाम होते, त्यांच्या शेतावर जायचे, शेतावर त्यांनी हे केलं सगळ्यांनी, कारण हे मूळचे मराठी लोक शेती करणारे, त्यांना माहीत होतं.
सर, इथे मला एक महत्त्वाची गोष्ट नमूद करू वाटते की मराठा ही जी वृत्ती आहे आपल्या मराठी समाजाची, की आपण सह्याद्रीमध्ये वाढलेलो आहोत, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, आपल्याकडे अतिशय पाऊस पण आहे, दुष्काळ पण आहे, त्यामुळं माणसं मुळात काटक आहे.
हां. हां.
म्हणजे फक्त युद्धच नाही तर आपल्या लोकांनी ओसाड भागामध्ये, वाळवंटी भागात शेतीची आपण म्हणू शकतो की मुहूर्तमेढ रोवली.
हो हो.
जिथे कधी कुणी खूप क्वचित शेती करत होतं तिथे चांगल्या प्रकारे शेती एक वेगळा विचार ठेवून गुलाम जरी असले तरी आपल्या लोकांनी तेही काम करून दाखवलं.
अगदी बरोबर आहे. कारण काय त्या ह्या भागामध्ये हा पाऊस फार कमी पडतो आणि ते जमिनीसुद्धा कसदार जमीन नाही आहे. महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये सुद्धा अशी जमीन आहे.
बरोबर.
तर या मराठ्यांना कल्पना होती यात कोणती पिकं येऊ शकतील. मग त्यांनी काही कडधान्य, काही बाजरीसारखी पिकं काढली. तर त्या लोकांना आश्चर्य वाटलं तिथल्या की अरे अशी पिकं ही काढता येतात. आणि मग ह्यांनी काय केलं, या लोकांना जरा थोडं बऱ्यापैकी जीवन, म्हणजे जेवढं अन्न उत्पन्न होईल ते एक दहा वीस टक्के त्यांना द्यायचं. आणि त्यांना त्या गावाच्या बाहेर त्यांना झोपड्यासारखं बांधून दिलं आणि ही मंडळी तिथं राहू लागली. सकाळी उठायचं, सरदाराच्या गळीवर जायचं, जी काही कामं करायची तो सांगेल तिकडं ते काम करायचं. असं करत ते लोक राहिले. नंतर यांनी काय केलं, ह्या लोकांना यांचं धर्म परिवर्तन केलं. धर्म परिवर्तन, आणि त्याला मात्र या लोकांचा विरोध होता. पण तरी या लोकांना यांचे जे सरदार होते ते म्हणले, बघा आपण आपल्या मायभूमीला आता परत जाऊ शकत नाही, दीड हजार किलोमीटरचं अंतर आहे ब बलुचिस्तान ते महाराष्ट्र, आपण जाणार कसे? तर आता इथंच राहिलं पाहिजे आपल्याला, आता जगणं महत्त्वाचं आहे. म्हणून ते सगळे धर्म परिवर्तन केलं त्यांचं आणि ते मुसलमान झाले. परंतु तरी त्यांनी काय आपल्या चालीरीतीवर आहे तशा ठेवल्या. तुम्हाला मी एक आश्चर्याची गोष्ट सांगतो. आजही त्या बुगटी मराठा लोकांमध्ये लग्नामध्ये मुलीला हळद लावतात, जे हिंदूंमध्ये असते, आणि व्याही भेट असते.
हो.
अक्षरशः आपल्याकडे जशी व्याही तशी त्यांच्याकडे व्याही भेट आहे.
हम्म.
वैशिष्ट्य तिथं लोकांना पुरणपोळी हा पदार्थ त्या लोकांनी शिकवला.
बरोबर, अगदी बरोबर.
ऊस, ऊसाचं पीक घ्यायला पण शिकवलं त्यांना, ऊस कधी घ्यायला जातं, कडधान्य घेतलं शिकवली की अशा प्रकारचे धान्य या प्रकारचे. आणि काही पदार्थ तिथं आहेत ना ते आपल्या महाराष्ट्रातील ते खूप साम्य दाखवतात.
इतकंच नाही पण त्यांच्या लग्नामध्ये काही लोकांचे टाक पुजले जातात. हे टाक त्यांना माहीत नाही हे काय आपण पुजतोय, पण परंपराने चालत आले.
बरं.
तर ते टाक म्हणजे आपल्याकडे तुळजाभवानीचे आहेत, अंबाबाईचे आहेत, खंडोबाचे आहेत, पण त्यांना ती माहीत नाही आपण काय करतो.
सर, इथे मला एक असं विचारू वाटतं, खास करून प्रेक्षकांना, की आपल्याला छत्रपतींचा, आपल्या इतिहासाचा, महाराष्ट्राचा खूप अभिमान आहे आणि तो महाराष्ट्रात राहून आहे. शहरातल्या लोकांना, गावातल्या लोकांना आपण शिवजयंतीला मोठ्या मिरवणुका करतो, बऱ्याच गोष्टी करतो. परंतु अभिमान असणं आणि तो अभिमान टिकवून ठेवणं आणि तो देखील आपल्या मातृभूमीपासून खूप दूर आणि दुसऱ्या देशात आणि अशा देशात की जिथे धर्मच वेगळा आहे आणि जो देश बनलाय धर्माच्या आधारावरती, तिथे आपलं मराठीपण, मराठापण टिकवून ठेवणं हे खरंच किती अवघड गोष्ट असेल.
अवघड गोष्ट आहे.
कारण अत्याचार त्यांच्यावर खूपच झाले असतील.
हो
म्हणजे त्याच्याविषयी तुमच्या पुस्तकात सविस्तरपणे निश्चितच आलेलं आहे.
हो हो.
थोडंसं आपण सांगू शकाल की नेमकं त्यांनी काय फेस केलं तिथं?
तिथं आता एक सांगतो की बलुचीमध्ये जे बलुची लोक आहेत ना, त्यांचा तुम्हाला थोडक्यात इतिहास सांगतो.
हो.
बलुचिस्तान हा तीन राष्ट्रांमध्ये हे गेला आहे, विभागला गेला आहे. एक इराणमधला बलुचिस्तान, एक अफगाणिस्तानला बलुचिस्तान आणि एक सध्या पाकिस्तानमध्ये असलेला बलुचिस्तान.
हम्म.
असे तीन.
ओके.
आपण आपल्या वाटतं बलुचिस्तान म्हणजे फक्त पाकिस्तानात आहे, तसं नाही आहे. हे तीन भाग आहेत. आणि हे बलुची लोक आहेत ना, हे पहिल्यापासून भटके आहेत, पहिल्यापासून भटकणे. आणि एक वैशिष्ट्य की आमच्यावर कुणीच राज्य करू शकत नाही, ही त्यांची ती भावना फार प्रखर आहे. म्हणजे ब्रिटिश लोक आले तरी ते पूर्णपणे नमले गेले नाही त्यांच्यापुढं, आणि त्या पूर्वी जे राजे होते त्यांच्यापुढंच नमले नाहीत. म्हणजे लढता लढता मरणे, आपल्या स्वातंत्र्याकरता जीवन आपलं उद्ध्वस्त झालं तर चालेल, असे ते अशा प्रवृत्ती लोक आहेत. आणि आजही तुम्ही बलुचिस्तानमध्ये बघितलं तर तुम्हाला हीच अवस्था दिसते. हे लोक आहेत ना कोणापुढे झुकत नाही, लढवई आहेत, कट्टर हे करणे काय. आणि त्या पायी त्यांनी काय केलं की आपला धर्माचा प्रसार करणे हे त्यांच्या ध्येय होतं. आणि मग ह्या मुसलमान त्यांनी हिंदूंना त्यांनी मुसलमान करून टाकलं, त्यांची नावं बदलली, त्यांची जी आपली हिंदू नावं ते बदलून टाकली असं आहे. आणि त्यांना सांगितलं तुम्हाला मशीदमध्ये जायला लागेल, नमाज पडायला लागेल. परंतु हे जे आपले थोडे बिनीचे सरदार होते, थोडे पंच हजारी, त्यांनी त्यांना सांगितलं हे बघा जगणं हे महत्त्वाचं आहे,
हम्म.
आपण इथं लढत बसलो तरी आपण जिंकणार नाही हे निश्चित आहे, पण त्यापेक्षा आहे जीवन स्वीकारा. पहिल्या पिढीला तो धर्म स्वीकारणं अवघड गेलं, पण नंतर मात्र ते मुसलमान झाले. हां, आता आज अडीचशे तीन पावणे तीनशे वर्ष आली, आता त्यांना त्यांच्या हिंदू धर्माच्या कल्पना ज्या पुसट पुसट होत गेल्यात काय त्या.
साहजिकपणे ते होतच.
पण तरी कुठेतरी ना हे यांची जी जमात आहे यांच्यात यांचे लग्न कोणी करत नाही ते लोक ते आपापसात लग्न करून घेतात.
इथे सर एक प्रश्न विचारू वाटतो. मुस्लिम समाज महाराष्ट्रात पण आहे, बरेचसे मराठी लोक मुस्लिम झाले, परंतु आपला त्यांचा संबंध चांगला आहे कारण आपण त्यांना आपलं मानतो.
हां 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 बरोबर.
आणि आपली जी संस्कृती आहे भारतामधली, ती सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याची आहे.
हां
पण आपली लोक तिकडे गेली, त्यांनी जरी इस्लाम स्वीकारला असला तरी त्यांना तिथल्या समाजाने अजून स्वीकारलं आहे का?
नाही स्वीकारलं, तो त्यांना स्वीकारलं नाही, कारण रोटी बेटी विवाह त्यांच्यात होत नाही. होत. ह्यांच्यातले जे निवडक सरदार होते ना, काही चांगले सरदार लढवय्ये होते, ते ह्या लढवय्यांना ना थोडं बाजूला काढलं त्यांनी कलातनी, आणि कलातने आपलं राज्य सुरक्षित राहण्याकरता यांना सरदारकी दिली यांना मराठ्यातनं ते काय.
बर. अच्छा.
आणि ह्या सरदारांना इराणमधले त्या काळात ते तो जेव्हा युद्ध झालं तेव्हा ह्या लोकांना पाठवलं. ह्या लोकांनी युद्ध जिंकलं काही भाग तो, आणि तिथल्या इराणी स्त्रियांनी ह्या मराठा सरदारांचे लग्न केलं. ती एक वेगळी जमात आहे, बलुचीच आहेत त्या, भुक्ती मराठाच आहेत, पण ते स्वतःला उच्च दर्जाचे समजतात.
अच्छा. म्हणजे साहजिक तिथेही थोडासा भेदभाव आहेच तिथे.
हा आहेच.
इथे मला एक गोष्ट आपल्या प्रेक्षकांकरता सांगू वाटते की सरांचं जे पुस्तक आहे बलुचिस्तानातले मराठे एक शोकांतिका, तर याच्यामध्ये बेसिकली इतिहास आणि कादंबरी याचं असं काही मिश्रण आहे की नेमकं माणसाला कळत नाही की मी ऐतिहासिक पुस्तक वाचतोय की मी कादंबरी वाचतोय. म्हणजे सुरुवातीला चुकून जर तुम्ही पहिले दोन तीन पानात प्रस्तावना किंवा लेखकाचं मत वगैरे वाचलं नसेल तर कदाचित असं वाटेल हा इतिहास आहे, पण मग जसं ते प्रोग्रेस होत जातं पुढे तर अरे वाटतं दोन लोक एकमेकांशी बोलताय, सुखदुःख शेअर करताय, त्यांचे कॅरेक्टर डेव्हलप होत आहे. सरांनी सुरुवातीला इतिहासाचं अंग आहे पण हळूहळू त्यात वेगवेगळी कॅरेक्टर तुम्ही तिथे घातली आणि त्यांचे जेव्हा त्यांच्याशी त्यांचे सुखदुःख पाहतो, त्यांचे बोलणं ऐकतो, तेव्हा ते इतकं जवळचं वाटतं आणि मग ते ऐतिहासिक पुस्तकाऐवजी कादंबरी बनते आणि ती कादंबरी पण अशा लेवलला आहे की तुम्हाला ती हिस्टॉरिकल फॅक्ट्स सांगते, डिटेलमध्ये सांगते, पण त्याच्यासोबत तिथे राहणाऱ्या लोकांना काय वाटलं असेल, त्यांची अवस्था काय झाली असेल, मनातली उलाढाल काय झाली असेल, त्यांनी कसे सर्व्हाइव्ह झाले, हे एवढं म्हणजे वाचताना मला तर प्रत्यक्ष स्वतःला झोप लागली नाही, झोपेत देखील मला ती स्वप्न पडत होती. त्याच्यामुळेच मी ठरवलं की सरांचा इंटरव्ह्यू घ्यावा की इतकं चांगलं छान कसं काय तुम्ही लिहू शकला,
बरं.
त्याबद्दल थोडं सांगाल का प्लीज?
हां, काय होतं सर, हे तुम्ही जसं म्हणता ना तसं मलाही असं जाणवलं की ही मंडळी तिकडे गेली, पुढे त्यांचं काय झालं. जेव्हा मी यांच्याबद्दल माहिती मिळते मला एका पिढीचा इतिहास कळाला.
हम्म.
जे काय थोडेसे सरदार जी मंडळी होती त्यातली काही, त्यांनी आपले गडी वरे व्यवस्थित बांधल्या, त्यांनी कला त्याच्यामध्ये आपल्या गडी बांधल्या तिथे त्यांनी, त्यांची आर्थिक परिस्थिती जरा बऱ्यापैकी होती.
हम्म.
आणि हे जे स बाकीचे होते ना ते ह्यांच्यावर खूप अत्याचार व्हायचे. मग हे काय करायचे, आपल्या माहितीसाठी त्या मदतीसाठी त्या सरदारांना भेटायचे. निंबाळकर जे होते सरदार तिथं त्यांना भेटायचे, त्यांचे पात्र निंबाळकर असे मी त्यातनं पानिपतच्या युद्धाच्या वेळी कोणकोणती घराणी युद्धात भाग घेतला त्या संपूर्ण इतिहास पाहिलेला आहे.
बरोबर.
ते घाटगे आहेत, निंबाळकर आहेत, भोसले आहेत, त्या असे. आणि जे सामान्य माणसं आहेत ना, त्या सामान्य माणसांमध्ये खूप इंगळे आहेत, कदम आहेत, पांढरे आहेत, येवले आहेत, ही सुद्धा मंडळी तिकडे छोटी छोटी ही सामान्य मंडळी. आणि मग ही जेव्हा मंडळीत काय करायची की आपले अत्याचार झाला आता आपल्याला कोण मदत करणार, म्हणून या सरदारांच्याकडे जायचे. मग सरदार त्यांचे ते झालेले अन्याय त्यांच्या परीने हे करायचा प्रयत्न करायचे म्हणजे. आणि मग नंतर तात्पुरतं व्हायचं, पण परत ह्या लोकांवरून अत्याचार व्हायचे. कारण का त्या ह्या बलुची त्यावेळच्या बलुची लोकांना कामधंदा करणं माहीत नसायचं.
हम्म.
लुटमार करायची, पैसे कसं करायचं, ह्यांच्या बायका थोडं शेतात काम करायचे आणि ह्यांचा हा उद्योगच. किंवा कधी सरदारांनी जिरग्याच्या सरदारांनी बोलावलं की लढायला जायचं, त्या लढाईच्या मोबदल्यात पैसा घ्यायचा आणि मग बाकीच्या वेळी आपलं हुक्का पाणी करत बसायचं. त्यामुळे ते वाईट परिस्थिती यायची. शेती होती पण शेती करण्याची प्रवृत्ती नसायची. मग हे जे गुलाम होते ना, त्या गुलामांना काम करायला लावायचे. आता तिथं मुळातच तो भाग फारसा सुपीक नाही आहे, उत्पन्न येणार किती, आलेला उत्पन्न आता यांचा हिस्सा ऐंशी टक्के, वीस टक्के आला गरिबांचा.
बरोबर.
त्या मग हे लोक काय करायचे, थोडा पैसा आला माजू त्यांचा की ह्या या यांच्या गरीब बायकांवर सुद्धा अत्याचार करायचे. अशा अनेक स्त्रियांवर अत्याचार केले. अक्षरशः डोळ्यांना काही वेळा पाणी येतं की यांच्यावर किती बलात्कार केले यांच्यावर. पण तरी तो समाज हा टिकला. तिथं गोदा नावाचं एक पात्र दाखवलं, ती बाई म्हणते मी आत्महत्या करते म्हणते, मला नको हे जीवन जगणं. पण तिला सांगतात नाही गोदा तू जग, आपल्या पुढच्या पिढीकरता तुला जगलं पाहिजे. मग ही पुढची पिढी आली, त्या पिढीची अवस्था काय फार चांगली नव्हती. इव्हन आजही सुद्धा अडीचशे पावणे तीनशे वर्षांतर हा बुक्ती समाजातला मोठा पॉवरफुल नाही आहे, त्यांचं अस्तित्व जाणवत नाही. त्या तर त्यांचं अस्तित्व जाणवत नाही तर अशा समाजाने आपलं जगणं नाकारायचं का, हा मोठा प्रश्न मला वाटायचा.
बरोबर आहे.
नाकारायचं का? हे जगणं नाकारणं शक्य नाही. तुम्हाला एक ह्याचं उदाहरण देतो जोडीला की कोल्हापूरपाशी एक गाव आहे, तिथं पोल पोलीस लोकांची निर्वासितांची हे केली होती, व्यवस्था केली होती कोल्हापूरच्या महाराजांनी.
हो.
हां, त्या त्यांनी काय ते वेळवंडी का काय नावाचं गाव आहे ते तिथं कोल्हापूरजवळ आहे. ती माणसं एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली आपल्या माईभूमी परत गेली, त्यांनी नेलं. पण ह्या लोकांचं काय, यांना कोणी मायभूमीला नेलंच नाही ना. भुक्ती मराठा आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, हा त्यांचा प्रश्न लोकांच्या पुढे आणावा यावा यासाठी मी आज हा प्रयत्न आहे आणि यासाठी मी कादंबरी लिहिली.
अडीचशे तीनशे वर्षाच्या काळात लोटलाय आणि तरीही नावापुढे बुक्ती मराठा लावतात, तरीही हळद होते, तरीही बऱ्याचशा गोष्टी ते आपल्या पाळतात आणि स्वतःच्या आईला आई या नावाने संबोधतात, जरी धर्मपरिवर्तन झालं तरी.
आईच म्हणा,
धर्म कुठलाही असो, परंतु आपला वंश मात्र एक आहे. वंशाची नाळ आपली तिथे जोडली आहे.
तर मला असं वाटतं की आपण ही कादंबरी वाचावी, याच्यातून बोध घ्यावा. आज नाही, उद्या नाही, पन्नास शंभर वर्षांनी तरी का होईना आपण आपल्या लोकांसाठी काहीतरी करायला पाहिजेच. कारण जर ज्यू समाज ज्याच्याविषयी एवढ्या कथा, एवढे मूवीज आपण पाहिले, शिंडलर्स लिस्ट असेल किंवा अजून बऱ्याच गोष्टी असतील, त्यांचे म्युझियम्स आहेत, त्यांना कसं त्रास दिला गेला. मग मराठा समाज जो आहे त्याने एवढा पराक्रम भारतभर गाजवला. या मराठा समाजाचे समाज बांधव दोन एक लाखाच्या आसपास तुमच्या म्हणण्याप्रमाणे जर परदेशात असतील तर आपलं काहीतरी कर्तव्य बनतंय, त्याविषयी अवेअरनेस निर्माण करावा.
हो, आसपास.
तर सर एक कलाकार आहेत, एक लेखक आहेत, तर जेव्हा एखाद्या कलाकाराला मनातून एखादी गोष्ट वाटते, त्याची प्रतिभा त्यावेळेस पाझरते. आणि फरक एक असतो की सर्वसामान्य माणूस आपल्या व्यथा वेगळ्या पद्धतीने व्यक्त करतो, संवेदना वेगळ्या व्यक्त करतो आणि लेखक, कवी, चित्रकार हे एक वेगळ्या पद्धतीने व्यक्त करतात, ज्याचा उपयोग समाजाला खूप दीर्घकाळ होतो. आज सरांचं जे पुस्तक आहे आपल्यासमोर प्रफुल्लता प्रकाशनाने प्रकाशित केलेलं मराठी भाषेमध्ये पुस्तक आहे, अतिशय छान अशी कादंबरी आहे. तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण ते पुस्तक न चुकता घ्यावं. त्याच्या डिटेल्स व्हिडिओच्या खाली दिलेल्या आहेत, आपण त्या पाहू शकता. आणि हे पुस्तक आपल्या समाजाची एका वेगळ्या अंगाने माहिती होईल आणि करमणूक देखील होईल, त्याकरता आपण नक्की घ्यावं. इतरांना आपण ज्यावेळेस भेटायला जातो त्यावेळेस भेट देताना पुस्तकं भेट दिली तर निश्चितपणे जागृती नक्की होईल. हीच या पॉडकास्टकडनं आमची अपेक्षा आहे.